औंढा नागनाथ येथे शंभुनाथ प्रगट दिनानिमित्त नगर प्रदक्षिणा. शंभुनाथ संस्थानच्या शंभुनाथ प्रगट दिनानिमित्त सोमवारी नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. या नगर प्रदक्षिणेमध्ये नाथा महाराज होते. यावेळी हर हर गंगे नमः शिवाय असा जयघोष नगर भाविकाकडून करण्यात येत होता. यावेळी रथामध्ये शंभूनाथाची पिंड, पताकाधारी भाविक, भक्त घोड्यावर व महिला डोक्यावर तुळस घेऊन सहभागी होते. नगर प्रदक्षिणा शंभुनाथ संस्थानपासून ग्रामीण रुग्णालय, कासारगल्ली, उपबाजार समिती, सिद्धार्थनगर, गोबाडे गल्ली, नागेंद्र गल्ली, जुने बसस्थानक, इंदिरानगर या मार्गाने काढून शंभुनाथ संस्थानमध्ये नगर प्रदक्षिणेचा समारोप झाला. नंतर भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. या नगर प्रदक्षिणेचे शंभुनाथ संस्थानच्या वतीने आयोजन करण्यात आले होते.